नमस्कार, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, अभि हा डेकोरेशन करण्यासाठी खाली आलेला असतो, मात्र त्याचा कशातच लक्ष नसतो, तो खूप उदास असतो. तेव्हा रेवाही तिथे आलेली असते. तेव्हा ती अभिला बोलू लागते, अभि अरे काय झालं आहे? अरे तू आता बाबा होणार आहेस ना? तेव्हा अभि बोलतो, हो, पण बाबा होणार हे व्यक्त कसं करू हेच कळत नाही आहे, काय करावं हे सुचत नाही, माझं डोकंच चालत नाही. तेव्हा रेवा त्याला बोलू लागते, अभि असं काय बोलतोयस, काय चाललंय सांग ना. अभि बोलतो, नाही मी तुला नंतर सांगेन. तेव्हा रेवा बोलते, नाही अभि, तुला मला आताच सांगावं लागेल. तू कसं मला बोलतोस की आपण फ्रेंड्स आहोत, मग तुझ्या मनातलं सगळं काही मला सांग. मग मी सुद्धा आता तुझी फ्रेंड्सच आहे ना, मग मला पण सांग ना तुझ्या मनात काय चाललं आहे ते. अभि बोलतो, नाही आपण नंतर बोलू. तवी रेवा बोलते, नाही अभि, मला तू आत्ताच सांगायचं आहे. तवी अभि बोलतो, काय करावं तेच समजत नाही, आजपर्यंत मी फक्त ॲडजस्टच करत आलो, लग्नाच्या वेळी पण ॲडजस्टच केलं, मी विचारलं पण नव्हतं आरती कोण आहे, फक्त मी लग्नाला तयार झालो. तुला माहिती आहे, जेव्हा आरतीचा फोन यायचा ना तेव्हा मी स्वतःला समजवायचो की आता ती माझी बायको होणार आहे, मला तिच्याशी आता माझी ती गर्लफ्रेंड आहे असंच मला बोलावं लागेल. आणि त्यानंतर मी आरतीला जीव लावत गेलो आणि आजही मी तिला जीव लावतो, पण कधी काय चाललं आहे हे मलाच कळत नाही गं. अरे प्रत्येक वेळी मी ॲडजस्टमेंटच करत आलो आहे, का चाललं आहे हेच मला कळत नाही. आणि किती करावं गं, किती करू, आज मी थकलो आहे, मला नाही जमत आहे हे सगळं ॲडजस्ट करून, मी वरवरचा देखावा नाही करू शकत, हा देखावा करून मला खरंच त्रास होतो आहे. तर रेवा बोलू लागते, अभि तू काय बोलतो आहेस हे? तर अभि बोलतो, हो रेवा, मला नाही हे सहन होत आहे गं. अगं बायको म्हणून मी प्रत्येक वेळी स्वतःचं मन तिच्यामध्ये रमवत आलो, मग अजून नाही रमवता येत आहे गं. मला माहिती आहे कित्येक वर्षानंतर आमचं हे स्वप्न सत्यात उतरतं आहे, पण मला नाही कळत मी असा का वागतोय. तर जान्हवी ही सीमाताई आणि रमाला बोलत असते, अगं मी एवढी माझ्या डोहाळे जेवणाच्या वेळी एक्सायटेड होते, पण आज आरती अशी का वागते? अगं त्यावेळी आपल्याला एवढं छान सजवलं जातं, मात्र आरतीला खूप वाईट वाटत असतं. त्यावेळी जान्हवी आपल्या डोहाळ्या जेवणाच्या गमती जमती सांगत असते. त्यावेळी सीमाताई बोलतात, हो आरती अशी का वागते ना तेच कळत नाही. त्यावेळी रमा विचारू लागते, तुमच्या डोहाळे जेवणाच्या वेळी कोणता महिना होता? त्यावेळी जान्हवी बोलते, डिसेंबर. त्यावेळी रमा बोलू लागते, हो ना, पण आता कोणता महिना चालू आहे? एप्रिल. मग किती गरम होत असेल ना, आणि म्हणूनच आरती वहिनींना हे सगळं नकोसं वाटत असेल, एवढ्या गरमीमुळे त्यांना त्रास होत असेल आणि त्यात आरती वहिनींना खूपच गरम होतं आणि त्यामुळेच आरती वहिनीला खूप त्रास होत असेल आणि म्हणून तिची चिडचिड होते, आपणही समजून घ्यायला हवं. त्यावेळी सीमाताई बोलतात, पण आता हिची समजूत कशी काढायची? त्यावेळी जान्हवीलाही खूप टेन्शन आलेलं असतं. त्यावेळी रमा बोलू लागते, माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे, पण आई तुम्हाला चालेल का? त्यावेळी सीमाताई बोलतात, सांग ना, जर मला चालत असेल तर मी तुला नक्की सांगेन. त्यावेळी सीमाताईंनाही तो प्लॅन पटतो. त्यावेळी सीमाताई बोलतात, हो मला चालेल, पण तू जे करशील ना ते नीट कर. असं बोलून सीमाताई आणि जान्हवी तिथून निघून जातात.
तर दुसरीकडे पाहायला मिळतं अभि हा रेवाला बोलू लागतो, रेवा माझ्या लक्षात आलं की मी आरतीवर अन्याय करतो आहे, पण मला तिच्यावर अन्याय नाही गं करायचा आहे. ती खरंच एक खूप चांगली बायको आहे आणि काही वर्षानंतर मला असं वाटायला नको की मी हे सगळं गमावून बसलो आहे, म्हणून हे लग्न मी निभावत आलो, पण आज लग्न आहे की नाही हेच मला कळत नाही. तर मी रेवा बोलू लागते, आरतीच्या बाबतीत असं नको रे बोलूस, आज तुझ्या आणि आरतीच्या आयुष्यातला एवढा चांगला दिवस आहे, कित्येक वर्ष तुम्ही या क्षणाची वाट पाहत होता आणि आज तो दिवस आला आहे, तो क्षण प्लीज स्पॉईल नको करूस. तवी अभि बोलू लागतो, म्हणजे आजही मी समजूनच घ्यायचं आहे का, आजही मी ॲडजस्टच करायचं आहे का? रेवा बोलते, अभि आजचा दिवस तरी असं नको बोलूस, आरतीसाठी प्लीज आरतीचा विचार कर. तवी अभि बोलतो, हो मी कायमच तिचा विचार करत आलो आणि या घरच्यांचा, पण मला कोणी समजून घेतलं नाही, पण आज तुम्हाला समजून घेतल्याबद्दल खरंच thanks. दुसरीकडे रमा ही आरती वहिनींना बोलू लागते, आरती वहिनी दार उघडा ना, अहो मला तुमच्याशी जरा बोलायचं होतं. तवी आरती ही नाईलाजाने रमासाठी दरवाजा उघडते. तवी रमा बोलते, आरती वहिनी तुम्हाला खूप गरम होतंय ना, बसा बघू. तवी ती आरतीला बसायला सांगते. तवी ती बोलू लागते, आरती वहिनी या साडीमध्ये तुम्हाला गरम होतंय मलाही मान्य आहे. तवी आरती बोलते, हो गं माझी खूप घुसमट होते आहे. तवी रमा बोलू लागते, मग आपण हिरव्या रंगाचा ड्रेस आणूया का, मी यांना सांगते ड्रेस आणायला, ते लगेचच आणतील. तवी आरती बोलू लागते, नाही गं त्यामध्ये मी खूप विचित्र दिसेन आणि तसं पण मला नको आहे असं काही. तवी रमा बोलू लागते, मग तुम्हाला असं काही वेगळं घालायचं आहे का? तवी आरती बोलते, पण मला असं पोटाला गच्च बांधल्यासारखं वाटतं गं, त्यामुळे मला खरंच काही नको. तवी रमा तिची मस्करी करत बोलू लागते, आरती वहिनी मग आपण खणाचा फ्रॉक आणूया का? आरती बोलते, अगं हसतील गं माझ्यावर सर्वजण. तवी रमा बोलते, हसणाऱ्यांना हसून दे ना, हसलं तर काय होतंय, त्यांचेच दात दिसतील आणि तसंच सुद्धा तुम्हाला नवीन स्टाईल करायला आवडते ना, मग आपण तसंही काहीतरी करू शकतो. तरी आरती बोलते, हो पण एवढ्या गरमीत मला साडी नाही जमत आहे, म्हणून मी तुला असं बोलत होते की डोहाळे जेवण वगैरे नको. तरी आरतीला रमा समजूत घालत बोलू लागते, आरती वहिनी अहो असं नका ना हो करू. तरी आरती बोलते, किती विचार करतेस गं तू माझा. आणि आरती खूप इमोशनल झालेली असते. तवी रमा तिला जवळ घेते. तवी आरतीलाही खूप रडायला येत असतं आणि रमालाही, दोघंही खूप इमोशनल झालेले असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अक्षय हा खूप उत्साहामध्ये सगळी तयारी करत असतो. तितक्यातच अभि हा चंद्रकोर घेऊन येतो, मात्र त्याचा कशातच लक्ष नसतो. तवी अक्षय त्याला बोलू लागतो, अरे अभि अशी नसते रे ठेवायची ही चंद्रकोर, मी तुला सांगतो तशी आपण ठेवू. अभि मात्र काहीच बोलत नाही. अक्षय हा अभिला चंद्रकोर ठेवण्यामध्ये मदत करत असतो. अभि उदास हे समजताच अक्षय बोलू लागतो, अभि अरे कितीतरी वर्षानंतर आपल्या घरात असा छानसा क्षण आलाय ना रे, किती एक्सायटेड असशील ना रे तू, आणि तू आता बाबा होणार आहेस, बघ ना आता तर तुला बाबाच म्हणावं लागेल, कारण आता थोडेच दिवस राहिले आहेत ना. मात्र अभि काही न बोलता तिथून निघून जातो. तरी अक्षयला खूप वाईट वाटू लागतं. अक्षयला अभिची परिस्थिती काय चालली आहे हेच कळत नाही. अभि असा काय वागतोय ह्याचा अक्षय विचार करू लागतो. तर अक्षय तिथला एक बेबी शॉवरचा स्टिकर घेतो आणि त्याच्याजवळ पाहतच त्याला रमाचे डोहाळे जेवणाचे दिवस असे समोर येतात. तवी रमा ही खूप छान तयार झालेली असते आणि अक्षय समोर येऊन बोलू लागते, मी कशी दिसते? अक्षय तिचं कौतुक करत बोलू लागतो, खरंच खूप छान दिसतेस. आणि अक्षय तिचे खूप लाड पुरवत असतो. अक्षय हा तिला झोक्यावर बसवतो. तवी रमा बोलते, अहो तुम्ही पण बसा ना माझ्यासोबत.
तवी अक्षय रमासोबत बसलेला असतो. तवी अक्षय रमाला बोलतो, अगं दोन वेण्या, आपलं बाळ कोणासारखं असेल? तरी मला तरी वाटतं डोळे तुझ्यासारखे असतील, नाक माझ्यासारखं असं सरळ असेल आणि तर राग तुझ्यासारखा आणि उंची मात्र माझीच असेल. तवी अक्षय रमाला बोलतो, पण रंग कोणासारखा असेल? तवी अक्षय बोलतो, दोघांचाही एकजीव रंग होऊन प्रेमाचा रंग असेल आपल्या बाळांमध्ये आणि हे सगळे चांगले गुण घेऊन आपलं बाळ जन्माला येईल. तवी रमा बोलते, सर्व काही ठीक आहे, तरी पण मला असं वाटतं आपलं बाळ माझ्यासारखं हुशार आणि शांत असेल आणि तुमच्यासारखं चिडकं आणि रुसकोंबडा असेल. तवी अक्षय बोलू लागतो, मी रुसकोंबडा का? मग आपलं बाळ ज्यावेळी रुसून कोपऱ्यात बसेल तेव्हा तू काय करशील? दुर्लक्षच करणार आहेस का? तवी रमा बोलते, नाही नाही. मग ही अक्षयला जवळ घेत त्याच्या गालावर किस करत बोलू लागते, जर आपलं बाळ रुसलं ना तर मी असंच करेन. त्यावेळी अक्षय खूप खुश झालेला असतो. त्या त्याचा एक फुगा फुटतो आणि त्या फुग्याच्या आवाजाने अक्षय भानावर येतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अथर्व हा गार्डनमध्ये एक डब्बा घेऊन आलेला असतो. त्यावेळी तो झुरळ शोधत असतो. तितक्यातच त्याला एक झुरळ दिसतं, म्हणून तो ते झुरळ पकडतो आणि डब्यात भरतो आणि बोलू लागतो की आता खरी धमाल येणार आहे, डोहाळे जेवण पण छान पार पडणार आणि डोहाळे पण छान पुरवले जाणार. असं बोलून तो झुरळ घरी घेऊन येतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रेवा ही गच्चीवर विचार करत बसलेली असते. त्यावेळी ती मनाशीच बोलू लागते, अथर्व आता इथेच राहणार म्हणजे तो माझ्यासमोर रोज दिसणार, मला रोज त्रास देणार. तितक्यातच अथर्व तिथे येतो आणि बोलू लागतो, बेबी. तवी रेवा मात्र खूप चिडलेली असते. तवी अथर्व बोलतो, बेबी जरा सरकतेस का? तवी रेवा ही अथर्वला घाबरून बाजूला बसते. तवी अथर्व तिच्या बाजूला जाऊन बसतो आणि बोलू लागतो, अगं किती छान दिसतेस गं आणि खाली किती छान तयारी केली आहे ना, पाहतेस ना? त्यावेळी ती बोलू लागते, हो मला माहिती आहे बेबी, मी तुला कधीच सांगितलं नाही, पण बघ ना आपलं पण असंच कधीतरी एक बाळ होईल आणि तुझंही डोहाळे जेवण मला खूप छान करता येईल. त्यानंतर तुला हवं नको ते सगळं काही मी पाहणार आहे, तुझे हवे नको ते सगळे डोहाळे पुरवणार. त्यावेळी रेवा बोलू लागते, अथर्व स्वप्नातून बाहेर ये, मी तुझ्याशी कधीच लग्न करणार नाही. त्यावेळी अथर्व बोलू लागतो, अगं नाही नाही, लग्न करायला नाही सांगत आहे, आपलं तर लग्न झालं आहे, विसरलीस का तू? त्यावेळी रेवा ही अथर्वजवळ पाहतच बसते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आरती खूप छान प्रकारे तयारी करून खाली आलेली असते. त्यावेळी सर्वजण आरतीचं कौतुक करू लागतात. आरतीला बोलू लागतात, खरंच या खणाच्या ड्रेसमध्ये खूप छान दिसतेस आणि उठून दिसतेस. त्यावेळी आरती बोलते, हो मला पण आता खूप कम्फर्टेबल वाटते आहे. त्यावेळी आरतीला घेऊन सर्वजण पुढे जातात. त्यावेळी जान्हवी ही रमाला बोलू लागते, खरंच खूप छान आयडिया काढली आहेस गं, पण माझ्यावेळी पण अशी आयडिया असती ना तर खरंच बरं झालं असतं, मग साडी नेसायचं टेन्शन तरी नाही आलं असतं. त्यावेळी रमा बोलते, हो का, मग आता पण तुम्ही विचार करू शकता, तसंही पार्थला एखादी बहीण किंवा भाऊ चालेलच ना. त्यावेळी जान्हवी बोलते, मला आवडेल गं प्रेग्नेंट व्हायला, पण कसं आहे ना आता नको, आता वेळ आहे ती तुझी, कारण तुझ्या डोहाळे जेवणात मी तसा ड्रेस घालू शकते आणि माझी इच्छा पूर्ण करू शकते.
त्यावेळी ती रमाला बोलू लागते, रमा खरं सांग, कितवा महिना चालू आहे? तरी रमा बोलते, काय बोलताय वहिनी तुम्ही हे? तर इकडे अथर्व हा रेवाला बोलू लागतो, रेवा अगं आपल्याला लग्न करायची गरजच नाही आहे, कारण आपण मंदिरात जाऊन लग्न केलंच आहे. तर मी रेवा बोलते, पण ते कोणी खरं मानणारच नाही आहे. तर मी अथर्व बोलतो, त्याचे फोटो माझ्याजवळ आहेत आणि हो दाखवू का मी सगळ्यांना? दाखवायचे असतील तर दाखवतो. त्यावेळी रेवा मात्र घाबरून गेलेली असते. त्यावेळी अथर्व तिला बोलू लागतो, आता गुपचूप खाली यायचं, कारण कसं आहे ना, तू मला माझ्या डोळ्यासमोर हवी असतीस आणि आज मी तुझी वाट बघतोय, त्यामुळे आता पटकन खाली यायचं, कोणतंही कारण द्यायचं नाही. अथर्वच्या या वागण्याचा रेवाला खूप त्रास होऊ लागतो. अथर्व मात्र कोणताही विचार न करता रेवाला खूप त्रास देत असतो आणि तिथून निघून जातो. रेवाही तिथेच रडत बसलेली असते. तर दुसरीकडे जान्हवी बोलू लागते, काय चाललंय, मला खरं खरं सांग. तर रमा बोलते, अहो जान्हवी वहिनी असं काहीच नाही. त्यावेळी जान्हवी ही रमाच्या पोटाला हात लावून बोलू लागते, कितवा महिना आहे खरं सांग ना. त्यावेळी रमा बोलते, अहो जान्हवी वहिनी खरंच असं काही नाही. तेव्हा जान्हवी ही रमाला बोलू लागते, मग रमा मला सांग, तू आंबा चिंचा आणि तो मुरंबा खात होतीस त्याचं काय? त्यावेळी जान्हवीचं हे बोलणं ऐकून रमा बोलते, अहो जान्हवी वहिनी ते तर मला लहानपणापासूनच आवडतं आणि आवडतं म्हणून मी खात होते, असं बाकी काही नाही आहे. त्यावेळी जान्हवीला रमा बोलते, पण होईल ना तर मी तुम्हाला नक्की सगळ्यात पहिलं सांगेन. त्यावेळी जान्हवी बोलते, पण काय हे तू मला बोर केलंस, मला वाटलं होतं की खरंच तू प्रेग्नेंट आहेस आणि तुम्ही कोणाला सांगितलं नसेल म्हणून मी तुला विचारलं, पण नाही रमा खरंच बोर केलंस. आणि रुसून जान्हवी वहिनी तिथून निघून जातात. त्यावेळी रमा ही जान्हवी वहिनीच्या बोलण्याचा विचार करू लागते. तर पुढील भागात पाहायला मिळतं, अभि हा रेवाच्या रूममध्ये आलेला असतो आणि तो रेवाचे डोळे पुसून तिला जवळ घेतो आणि हे सगळं आरतीने पाहिलेलं असतं. हे सगळं पाहून आरतीला खूप वाईट वाटलेलं असतं आणि ह्या सगळ्या गोष्टीचा आरतीला धक्काच बसतो. पण आपल्याला आरतीने पाहिलं हे अभिला आणि रेवाला माहीतही नसतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अथर्वने ते झुरळ मुरांबाच्या डब्यामध्ये टाकलेलं असतं आणि हे सगळं रमाने पाहिलेलं असतं. त्यावेळी रमा बोलते, झुरळ आणि ह्या मुरांबाच्या डब्यामध्ये? तितक्यातच तिथे अक्षय येतो. त्यावेळी रमा ही अक्षयला बोलू लागते, हे बघा झुरळ या अथर्वने या मुरांबाच्या डब्यात टाकलं होतं. त्यावेळी अथर्व बोलू लागतो, पण मी असं का करेन? त्यावेळी रमा बोलते, हो तू टाकलं होतंस आणि हे मी पाहिलं आहे. त्यावेळी अक्षय हा अथर्वची बाजू घेत बोलू लागतो, रमा अगं पण तो असं का करेल? त्यावेळी रमा बोलते, आपल्याला त्रास देण्यासाठीच हे त्याने केलं आहे. त्यावेळी अक्षय बोलतो, नाही अथर्व असं काही करणार नाही. अक्षय हा अथर्वची बाजू घेतो हे पाहून रमाला धक्का बसतो. ती अक्षय आणि अथर्वजवळ पाहू लागते. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, video आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. video पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.